जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज. अंबरनाथ पूर्व रेशनिंग दुकानातील धान्य केले सपाट, अधिकारी दुकानदार यांनी मिळून केला भ्रष्टाचार. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गोरगरिबांचे मोफत धान्य लुटीचा प्रकार बकासूर राक्षसानं अंबरनाथ शहरात घातले थैमान. सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांनी दिली माहिती. अंबरनाथ इथं शिदा वाटप स्वस्त धान्य दुकानदार अधिकारी यांनी मिळून अंबरनाथ शहरात रेशनिंग दुकानदाराचा काळाबाजार होत असून अधिकारी मात्र बग्याची भूमिका घेत असल्याने बकासूर राक्षसानं जणू अंबरनाथ शहरात थैमान घातलंय. महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी नगर येथील राशन दुकान शिधा वाटप केंद्र क्रमांक 46F1/ संस्थाचालक अंबरनाथ मैत्रिणी औद्योगिक उत्पादन सहकारी संस्था मर्यादित सदरच्या दुकानामधून राज्य सरकारतर्फे वाटप करण्यात येणारे गणेशोत्सवात रेशन किट सोमवार दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी पहाटे 3 ते 5च्या दरम्यान MH 46 BU 3635 या वाहनामधून काळ्या बाजारात विक्री करण्यासाठी चोरून नेत असलेले 270 लिटर सोयाबीन गोडतेल प्रवीण गोसावी व त्यांच्या सहकार्यांनी सापळा रचून सदरच्या दुकानातील कर्मचारी व वाहन चालक यांना रंगेहात पकडून पोलिसांच्या स्वाधीन करून सदरच्या घटनेनंतर शिदा वाटप अधिकारी श्री पाटसुते व खरात यांच्या तपासणीअंती सदरच्या रेशन दुकानातून तब्बल 4 लाखाच्या आसपासचं अन्नधान्याचा अपहार संगनमतानं केल्याची बाब शिदा वाटप अधिकारी यांना निष्पन्न केल्याने शिवाजीनगर पोलीस ठाणे इथं संगनमताने राशन साठ्याचा अपहार करणारे संस्थाचालक, दुकान कर्मचारी, वाहन चालक व वाहन जप्त करून दुकान सील करून गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील रंगेहात पकडण्यात आलेला कर्मचारी व वाहन चालक यांना अटक करण्यात आली आहे. सदरच्या घटनेचा अधिक तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी श्री शेख करत आहेत. अंबरनाथ शहरातील मध्यम वर्ग, नोकर वर्ग शुद्ध रेशनिंगवरील धान्य घेत नाही, तेलसुद्धा घेत नाही. याचा सर्व माल काळा बाजारानं विकून रेशनिंग दुकानदार अधिकारी वर्ग अधिक मालामाल झाले आहेत, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांनी व्यक्त केली. हीच अवस्था अंबरनाथ शहराची आहे. फार मोठा अंधाधुंदी कारभार असून अन्नधान्य, तेल काळाबाजार होत असतो. दुकान निरीक्षक याकडे दुर्लक्ष करतात, काळाबाजार करणाऱ्यांना खतपाणी घालत असतात, असे मत नागरिकांनी व्यक्त केले. अंबरनाथमधील दुकान ग्राहकांना व्यक्त केले. अंबरनाथमधील दुकान ग्राहकांना धान्य घेतल्याच्या पावत्या देत नाहीत. काही सर्वसामान्य नागरिक अनेक रेशनिंगचे शिधापत्रिकापासून वंचित आहेत. गोरगरीब झोपडपट्टीतील मोलमजुरांना शासनानं दिलेलं स्वस्त अन्नधान्य व मोफत धान्य अत्यंत गरजेचं असतं. तर श्री गणेशोत्सवात गोरगरीब नागरिकांना स्वस्त धान्य मिळण्यासाठी एकमेव आधार केंद्र म्हणजे रेशनिंग दुकान असते. परंतु रेशनिंग रेशन मिळालं नाही, गोरगरिबांना मोफत आलेलं अन्नधान्याचा दुकानदार व अधिकारी मिळून भ्रष्टाचार करतात असे आरोप येथील नागरिक करत आहेत. याबाबत शिधा वाटप कार्यालयामध्ये तक्रार केल्यास त्याची दखल शिधा वाटप अधिकारी घेत नाहीत. त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावे लागतंय. शिधा वाटप अधिकाऱ्यांकडे नाव कमी करणं, नाव वाढवणं अथवा दुकान बदल करून घेणं व नवीन शिधापत्रिका मिळवण्यासाठी अर्ज विनंती केली असता अधिकारी वर्ग पैशासाठी नाहक त्रास देतात असा आरोप नागरिक करत आहेत. सर्वसामान्य जनतेला पैशासाठी वेठीस धरून जनतेची कामं करत नाहीत, परंतु काही हात लाल झाले तरच झटपट कामे होतात. दलालांमार्फत काम करून घेतले तर विनाविलंब एका दिवसात देखील काम होतं असे मत नागरिक व्यक्त करत आहेत. या सर्व प्रकाराने अंबरनाथमध्ये नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झालाय, तर अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराने त्रस्त झालेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित दुकानदार अधिकारी यांची चौकशी करावी. रेशनिंग दुकानावर धाडी टाकून साठवणूक केलेले धान्य जप्त करावे. संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांनी जनतेला लुटून मिळवलेल्या संपत्तीची चौकशी करावी. त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराबाबत कडक कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांनी केली आहे. भ्रष्टाचारी दुकानदार अधिकारी यांच्या योग्य चौकशी करून कडक कारवाई करावी, त्यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी सर्वसामान्य पीडित नागरिक व प्रवीण गोसावी यांनी केली आहे.
तेरे को इतना नहीं समझ में आता है?
कुछ नहीं है बोल.
हाँ?
रोड पे उधर किया है इधर करके बोला मैं आता हूँ।
बाद में फोन करो, अभी गया हूँ, बाद में फोन
तू दुकान में इधर आया, माल कहाँ से उठ रहा है तेरे को ये मालूम है? तू दुकान में गया भी, गया कि नहीं बता?
बाद में फोन करो।
ये देखिए, ये और दोनों कैमरा है ना, पूरा कैमरा। दुकान में गया?
अंदर नहीं गया।
अरे तू इधर आया ना बाबा,
हाँ, इधर से मैं देखा, मैं बोला किधर से
सच में बोल रहा हूँ,
तू इधर है ना,
बोला अंदर है।
माँ कसम उसको
और तू इधर खड़ा है ना?
अगर तुम लोग का कॉल नहीं लगता तो फिर दूसरा नंबर कौन सा?
हाँ, इधर देखो, इधर आया ऐसा।
हाँ, कैसा है बता?
नहीं, यही नंबर था, मेरे को दिया यही नंबर इसका।
मैं बोला किधर है? बोला देखो उधर सेव है।
हाँ,
फिर मेरे को बोला चलो मैं उधर बैठो, मैं आऊँगा।
तू इतना झूठा है कि तेरे को राशन दुकान ये मालूम नहीं है?
अरे सर, सब बता दिया था सर,
टाइम
हाँ, तेरे को राशन दुकान ये
वो मेरे को कुछ देने वाला यही नंबर था।
डायरेक्ट फांसी हो जाएगी तेरे देशद्रोह, डायरेक्ट देशद्रोह.
मालूम नहीं है? चंद्र व्हिडिओ ठेवना है, व्हिडिओ ठेवून दे हाँ,
चालू आहे.
कौन सा केस लगेगा?
तिकडं नको
देशद्रोह.
तू तिकडे लावून.
अभी तो मालूम है राशन दुकान है, तेरे को समझ में नहीं आया उतना।
चलो काय को ऐसा फंसा है रे, तेरे को बोलना चाहिए
अरे यार वो मेरे को बोला।
अरे तुमको पता रहना चाहिए ना तेल का डब्बा डालने के टाइम फंसना है कि नहीं फंसना है. उसने बोला सेव सेव डालना है. हाँ.
ये सेव निकली.
बंद करो.
दादा मैं लगा दिया।
हाँ.